मित्रांनो, माझे नाव स्वराली शिवाजी जगताप. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा निमित्त गुरु शिष्या गोष्ट सांगणार आहे. एक गुरु आणि त्यांचा शिष्य दोघेही जंगलातनं आपल्या गावी जात होते. सूर्य मावळला होता, अंधार झाला होता. शिष्य म्हणाला, गुरुवर्य, अंधार झाला आहे, रस्ताही त्यामुळे दिसत नाहीये. बरं होईल आपण जवळच्या गावात कुणाच्या तरी घरी आश्रय घेऊया आणि सकाळी पुढे जाऊया. गुरुवर्य पण तयार झाले. ते दोघं जवळ असणाऱ्या एका गावात गेले. गावात गेल्यावरती एका झोपडीच्या इथे थांबले. त्यांनी गुरूंनी दरवाजा ठोकवला. आतमधनं एक गरीब माणूस बाहेर आला. गुरूंनी बघितले, ते खूप गरीब होते. गुरूंनी विचारले, तू काय काम करतोस? तो गरीब माणूस म्हणाला, माझ्याकडे खूप सारी जमीन आहे. गुरु म्हणाले, जर तुझ्याकडे एवढी जमीन आहे तर तू असा का राहतोस? तर गरीब माणूस म्हणाला, माझ्याकडे खूप जमीन आहे, पण ती खूप कुठल्याच कामाची नाहीये आणि ती सगळी पडीक जमीन आहे. असं ऐकून गुरु आणि शिष्य झोपून गेले. रात्रीचे जेव्हा सर्वजण झोपतात तेव्हा गुरु आपल्या शिष्याला उठून गावाला जातात. त्या गोष्टीला 10 वर्ष पलटून जातात. त्यांचा तो शिष्य आता गुरुमध्ये रूपांतर झाला होता. त्याला त्या गरीब माणसाची आठवण झाली. त्यांनी त्या गरीब माणसाच्या इथे जायला सुचवले. मग ते त्याच्या घरी गेले. त्यांनी पाहिलं, त्या झोपडीच्या इथे एक मोठा बंगला होता आणि त्या पडीक जमिनीच्या इथे फलं आणि फुलांचा टीक आलेला आहे. तो गरीब माणूस त्याला बाजूला जाताना दिसतो आणि शिष्य म्हणाला, तुम्ही ओळखलं का मला? मी आणि माझे गुरु रात्रीसाठी थांबाय आलेलं होतं. आणि मग शेतकरी त्यांना ओळखतो, तुम्ही एवढ्या एवढ्या रात्री कुठे गेला होता आणि रात्रीच तुमचे गुरु पण कुठेतरी निघून गेले होते. आणि मग काही करायचे सुचतच नव्हते. मग मी या जमिनीत कष्ट केले आणि मग ह्या जमिनीला हळूहळू टीक आले. आणि मग शिष्याला आपल्या गुरूंसाठी डोळ्यात पाणी आलं, तो खूप रडायला लागला. आणि ह्या गोष्टीवरनं आपल्याला कळते की आपल्याकडे पण खूप आहे, पण आपला घरचे आणि आपला आळस आणि आपल्या प्रगतीच्या अडतात हे होणारे होतात. धन्यवाद.